Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
प्रतिभाताई धानोरकर यांनी आपलं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. प्रतिभाताई, काय सांगाल तुम्ही? मतदान तुमचं झालेलं आहे, काय तुम्ही लोकांना आवाहन करणार आहे?
मी आता सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी जो संविधानाचा अधिकार दिला, संविधानामुळे आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला आणि मतदान करणं हा आपला नैतिक अधिकार आहे, तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. कारण आता संविधान जिवंत ठेवणं, लोकशाही जिवंत ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे.
आता यापूर्वी तुम्ही जेव्हा मतदान केलात, सोबत तुमच्यासोबत बाळूभाऊ होते. आता यावेळेस तुम्हाला त्यांची उणीव जाणवत असेल.
नक्कीच या जिल्ह्याचा एक लढवय्या नेता म्हणून ते कायम माझ्यासोबत होते. त्यांच्या नियंत्रणाखाली मी सतत काम केलं आणि 18 वर्ष जवळपास माझ्यासोबत ते होते. मतदान करायला येताना प्रत्येक वेळेस आम्ही जोडीने या लोकमान्य शाळेच्या बूथवरती मतदान करायला यायचो. पण आज त्यांची उणीव कायम मला जाणवत आहे. पण शरीराने जरी नसेल तरी मनाने त्यांचे आशीर्वाद, त्यांची प्रेरणा कायम माझ्यासोबत आहे.
लोकसभा निवडणूक मागच्या वेळेस बाळूभाऊ धानोरकर यांनी लढवली होती. आता त्यांचं अकाली निधन झाल्यामुळे आता ते तुम्हाला लढवावं लागत आहे. ते याच्यामुळे तुम्हाला कुठेतरी असं वाटत आहे की त्यांनी सुद्धा ते लढवली पाहिजे, ते असले पाहिजे होते.
नक्कीच ते असती तर एक आगळं वेगळं चित्र या जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळालं असतं. ते प्रत्येक निवडणूक कशा पद्धतीनं लढायचे हे चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला माहीत आहे आणि नक्कीच ते जर असते तर एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती आली नसती. आता त्यांच्या पश्चात सगळ्या मतदारांनी ही जबाबदारी माझ्यावरती टाकली आणि ही जबाबदारी त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेमाने मी अतिशय सक्षमपणे पार पाडेल.
तुमचे प्रतिस्पर्धी आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांना काय सांगाल तुम्ही?
सुधीर भाऊचा मी नेहमी आदर केला. या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, मंत्री म्हणून 35-40 वर्ष ते राजकारण करत आहे आणि शेवटी राजकारण हा भाग वेगळा झाला, माझ्यापेक्षा ते ज्येष्ठ आहे. मी त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीसाठी एक मोठा भाऊ म्हणून मनापासून शुभेच्छा देईल.
बिलकुल. तर त्या प्रतिभाताई धानोरकर यांनी मतदान केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी लोकांना सुद्धा आवाहन केलं आहे की लोकांनी मोठ्या प्रमाणात येऊन येथे मतदान करावं आणि त्यांनी आपले प्रतिस्पर्धी सुधीर मुनगंटीवारांना सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. विकास राजूरकर, चंद्रपूर, Mumbai Tak.